श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अचानक धन पाहिजे तर दर बुधवारी इथे फक्त एक दिवा लावा. इतका पैसा येईल, 10 दिशाने पैसा येईल की पैसा अक्षरशः सांभाळता येणार नाहीये. मी म्हणणार नाहीये तुम्हाला 1 कोटी रुपये तुमच्याकडे येतील, 1 करोड रुपये तुमच्याकडे येतील किंवा तुम्ही लखपती बनाल, पण तुमच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा सर्व भागल्या जातील. तुमच्या घरामध्ये धनधान्याला कधीही कमी पडणार नाहीये. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला भेटेल. अक्षरशः घराचं गोकुळ होऊन जाईल आणि कोणत्याही गोष्टीचं घरामध्ये टेन्शन राहणार नाहीये, कर्ज राहणार नाहीये. तुम्ही पाचाल की तुमची परिस्थिती हळूहळू सुधारायला लागलेली आहे. मी म्हणत नाहीये तुम्ही सर्व प्रकारचं भौतिक सुख भोगचाल म्हणून, पण एवढं मात्र आहे की तुम्ही उपाय चालू केल्यानंतर आपोआपच सर्व प्रकारचं भौतिक सुख तुमच्या जीवनामध्ये येऊ लागेल. जर माहिती आवडली तर निश्चित लाईक करा, माहिती नाही आवडली डिसलाईक करा. जर माहिती आवडली असेल अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून मंत्र टाका. नवीन कुणी असेल आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. अनेक वेळा काय होतं की कर्ज असतं, त्या कर्जाचे EMI फेडण्यासाठी सुद्धा आपल्याकडे पैसे शिल्लक राहत नाही. आपण दर महिन्याला नक्कीच लक्षात ठेवत असतो किंवा बाजूला ठेवत असतो की हे अमके अमके पैसे आहेत, हे पैसे मी माझ्या EMI साठी ठेवलेले आहेत. पण अचानक असं काहीतरी काम येतं, दवाखाना येतो आणि ते पैसे आपल्याला मोडावे लागतात आणि आपले हप्ते बाउन्स होऊन जातात. अक्षरशः लोक आपल्या घरी येऊन आपली इज्जत काढून जातात. अनेक वेळा आपण कर्जाची फाईल असते, ती फाईल बँकेमध्ये टाकलेली असते, अनेक ठिकाणी टाकलेली असते आणि ती पासच होत नाहीये. मग असं का होतं? कामात अडथळा का येतो? एकतर आपले प्रारब्ध खराब असतं, वेळ खराब असतं किंवा आपल्या भाग्यामध्येच त्या गोष्टी नसतात. पण याच्या उलट जर आपण आपलं भाग्य सुधारायचं म्हणलं, जर महाशक्तीकडून आपल्याला काहीतरी घ्यायचं म्हणलं तर थोडंसं आपण अध्यात्मामध्ये आलं पाहिजे, थोडीशी आपण भक्ती केली पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे आणि जे उपाय असतात ते अचूक उपाय आपण आपल्या जीवनामध्ये केले पाहिजेत. जर आपण उपाय करतोय तर निश्चितच त्याचे बेनिफिट आपल्याला आपल्या जीवनामध्ये भेटत असतात. पण आपण काय करतो की मनामध्ये किंतु असेल परंतु असेल ठेवतो आणि उपाय करतो आणि उपायाचे लाभ नाही झाले की म्हणतो काय त्या दादांनी सांगितले होते उपाय, आम्हाला काय फायदाच होत नाही, आम्ही किती उपाय केले तर यांचे उपाय करून आम्हाला फायदाच येत नाहीये. प्रथमतः मी सगळ्याला सांगत असतो, जे पण उपाय करतात किंवा ईश्वरी शक्त्यांचे सहारा घेतात त्या लोकांनी पहिल्यांदा सात्विक असणं गरजेचं आहे. मद्यपान असेल, मांसाहार असेल, या गोष्टींपासून त्या लोकांनी लांब राहिलं पाहिजे. तुम्ही काही तांत्रिक क्रिया करत नाहीये, तुम्ही शुद्ध असे उपाय करताय, सात्विक उपाय करताय, तर तुम्हीही सात्विक होणं गरजेचं आहे.
तुम्ही तामसी उपाय करत असला किंवा तंत्र साधना करत असला तर तुम्ही त्या गोष्टी खाल्ल्या तर तुम्हाला त्याचा लाभ असतो. पण आपण तामसी नाहीये, आपण आध्यात्मिक आहोत, आपण भगवंताच्या भक्तीमध्ये आहोत. तर आपणही त्या भगवंताच्या मुलाप्रमाणे, भक्ताप्रमाणे आपण वागलं पाहिजे. जर आपल्या जीवनामध्ये पैशांचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे तर निश्चितच बुधवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये एक कणकीचा दिवा तयार करायचा आहे आणि त्या दिव्याला चार तोंड आपल्याला करायचे आहेत. म्हणजे चार ठिकाणी चार वाती लावता याव्या यासाठी मुख म्हणजे तोंड तयार करायचंय. चौमुखी दिवा असंही म्हटलं जातं, चार मुखी दिवा मराठीमध्ये असंही म्हटलं जातं. तो दिवा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला मोहरीचे तेल टाकायचे. मोहरीचे तेल टाकल्यानंतर थोडीशी चिमटभर आपल्याला साखर घ्यायची, ती साखर ही त्या दिव्यामध्ये टाकायची आणि श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम मंत्र म्हणत म्हणत पिंपळाच्या झाडाखाली जायचंय आणि तो दिवा तिथं प्रज्वलित करायचाय आणि नमस्कार करायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली खूप अशा महाशक्ती असतात, पिंपळाच्या झाडावरती सुद्धा खूप अशा महाशक्ती असतात. त्यांना नमस्कार करायचा आहे, त्यांना प्रार्थना करायची की हे ब्रह्मांडातील सर्व शक्ती, माझा तुम्हाला नमस्कार आहे. माझ्या जीवनामध्ये खूप अशी विचित्र अशी परिस्थिती चालू आहे, माझ्या जीवनामध्ये खूप दारिद्र्य आलेलं आहे, दुःख आलेलं आहे, माझं प्रारब्ध अक्षरशः खराब झालेलं आहे. तर हे भगवान वासुदेवा, हे नारायणा, हे माता लक्ष्मी, माझ्यावर कृपा करा, भगवंता माझ्यावर कृपा करा, ही छोटीशी प्रार्थना करा आणि श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र म्हणत म्हणत घरी निघून या. पण हा दिवा लावताना आपल्याला एक काळजी घ्यायची. हा दिवा आपल्याला तिन्हीसांच्या वेळेस लावायचा आहे, म्हणजे ज्यावेळेस एक्झॅक्टली सूर्यास्त होणार असतो त्यावेळेसच हा आपण दिवा लावून यायचा आहे. जास्त रात्र झाली म्हणजे 8 वाजल्या, 8 वाजल्यानंतर कुणीही पिंपळाच्या झाडाखाली जायचं नाहीये, हे मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. 8च्या आधीच तुम्ही तिथं दिवा लावा आणि श्रीराम जय राम जय जय राम हा जो भगवंताचा महामंत्र आहे, हा महामंत्र तुमची रक्षा करेल. तो महामंत्र तुम्ही तुमच्या मुखामध्ये ठेवा आणि घरी या, स्वच्छ हातपाय धुवा आणि तुम्ही तुमची कामं करा. दर बुधवारी हा उपाय करा आणि येणारा अनुभव दादाला निश्चितच सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.